मुलगा नपुंसक असल्याचं माहिती असतानाही कुटुंबियांनी ही बाब लपवून ठेवत त्याचं एका मुलीशी लग्न लावून दिलं. तरुणीनं या संदर्भात समर्थ पोलीस ठाणे जे पुण्यात आहे तिथं तक्रार केली आहे. तक्रारीनंतर पतीसह सासरच्या सहा व्यक्तींविरुद्ध फसवणूक, धमकी आणि मानसिक त्रास दिल्याप्रकरणी गुन्हा आता नोंदवण्यात आलाय. तक्रारीनुसार काय की तेवीस वर्षीय पीडिता आहे, तिचा विवाह झाला होता अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस ला. काही आठवड्यातच तिला पतीच्या नपुंसकतेची कल्पना आली. हा मुद्दा तिनं शांततेत पती आणि सासरकडील मंडळींशी बोलून मांडण्याचा प्रयत्न केला. मात्र घडलं उलटच. तिलाच दमदाटी करण्यात आली, तिलाच घाबरवण्यात आलं आणि मग तिचा छळ सुरू झाला. हे जर प्रकरण घराच्या बाहेर गेलं किंवा तू कोणाला सांगितलं तर गंभीर परिणाम तुला भोगावे लागतील, अशा प्रकारच्या धमक्या तिला देण्यात आल्या. एवढंच नाही तर एखाद्या पुरुषासोबत संबंध असल्याचा खोटा आरोपही तिच्यावर केला, तिचीच बदनामी करण्याचा प्रयत्न केला असं तिनं सांगितलंय. आता लग्नात पुरेसा मानपान नाही दिला किंवा अशा किरकोळ कारणाहून तिला सतत मानसिक त्रास दिला जात होता, जसं की हुंडा असेल किंवा मग तुम्ही आम्हाला साड्याच नाही दिल्या आणि हे नाही दिलं वगैरे वगैरे. पण आपलाच मुलगा नपुंसक असल्याची पूर्ण कल्पना असूनही ती माहिती जाणीवपूर्वक लपून ठेवत आपली फसवणूक करण्यात आली सासरच्या मंडळींकडून असं तिनं आरोप लावला. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये तिचा पती, सासू सासरे, ननद, ननदेचा पती, चुलत सासरा अशा एकूण सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता या प्रकरणाचा तपास जो आहे तो पुण्याचं समर्थ पोलीस स्टेशन जे आहे तिथले पोलीस करतायत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा letsupp marathi.